नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर चला आज आपण बनवूया nankhatai biscuit, ते घरच्या घरी. तर त्यासाठी मी 100 ग्राम साखर घेतलेली आहे, पिठी साखर, आणि त्यामध्ये 70 ml तूप घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम साखरेचा रंग बदलायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तोपर्यंत फेटायचं एकाच डायरेक्शनमध्ये, जोपर्यंत याचा रंग व्यवस्थित बदलत नाही. आता रंग बदललेला आहे. आता यामध्ये मी 250 ग्राम मैदा घेतलेला आहे. त्यानंतर 3 ते 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा रवा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी घालते अर्धा चमचा इलायची पावडर आणि आपण यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोको पावडर, 2 ते 3 चमचे. कोको पावडरने याचा रंग बदलतो. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जर आपल्याला वाटलं की तुपाचं प्रमाण कमी आहे किंवा गोळा व्यवस्थित होत नाही तर आपण थोडंसं तूप अजून यामध्ये ॲड करू शकतो. आता यामध्ये मी घालते बेकिंग सोडा आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचा गोळा बनवायचा आहे. अशा प्रकारे आपण जसं पीठ मळतो तसं आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बिस्किटं एकदम मस्त होतील मार्केटसारखी. आणि अशा प्रकारे जर आपण बिस्किटं बनवली तर एकदम मार्केटपेक्षा मस्त होतात, लाजवाब. तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. हे बघा, आता कणिक मी व्यवस्थित मळून घेतलेली आहे. आता मी याची बिस्किटं बनवते. तर तुम्हाला जो आवडेल तो शेप तुम्ही याला देऊ शकता. तर मी अशा शेपमध्ये बनवते आहे. तुम्ही हवं तर गोल वगैरे बनवू शकता. अशा प्रकारे एक 15 ते 20 मिनिटांमध्ये आपले बिस्किटं तयार होतात. त्याला कोणती जास्ती मेहनत नाही आहे, काही नाही आहे आणि याला बेक व्हायलासुद्धा वेळ लागत नाही. अशा प्रकारे मी सर्व बिस्किटे बनवून घेते आहे. हे बघा, सर्व बिस्किटे बनवून झालेली आहेत. आता आपण यांना बेक करायला ठेवूया. तर त्यासाठी मी पहिल्यांदा टोपामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि याला प्रीहीट करून घेतलं होतं 10 ते 15 मिनटं आणि त्यानंतर यामध्ये बिस्किटं ठेवून दिलेत. हे बघा, आता 15 मिनटाच्या नंतर बिस्किटे व्यवस्थित बेक झालेली आहेत. त्यांना आता मी काढून घेते. बघा किती मस्त बेक झालेली आहेत, क्रॅकसुद्धा व्यवस्थित आलेले आहेत, दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजली गेलेली आहेत. तर यांना व्यवस्थित थंड होऊन द्यायचे आणि त्यानंतरच काढायची आहेत. हे बघा, आपले बिस्किटं तयार आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.